लग्नानंतर होईलच प्रेम. भाग 56. दुसऱ्या दिवशी सगळे तयारीत व्यस्त होते, कारण आज लग्न होतं. स्वराने सुंदरसा लॅव्हेंडर रंगाचा लेहेंगा परिधान केला होता, ज्यात ती खूपच गोड दिसत होती. ती पटकन तयार झाली आणि अहिराकडे गेली. अहिरा तिला पाहताच म्हणाली, हे काय वहिनी, आजही सिंपल? स्वराने हसत उत्तर दिलं, मला हेवी मेकअप आवडत नाही ना. अहिराने त्या ब्युटिशियनकडे पाहत विचारलं, तुम्ही एक फेवर कराल का? ब्युटिशियनने तिच्याकडे पाहिलं तेव्हा अहिरा म्हणाली, ही माझी वहिनी आहे. हिला हेवी मेकअप आवडत नाही, पण लाईट मेकअप तर तुम्ही करू शकता ना? माझी इच्छा आहे की हिला अजून सुंदर लुक मिळावा. आधीच सुंदर आहेच, पण लुक एन्हान्स करायला काय हरकत आहे? आणि मग माझ्या भावाची नजर हिच्यावरून हटता कामा नये. अहिराच्या बोलण्यावर स्वरा लाजली. ब्युटिशियनने हसत मान हलवली. तसंही अहिराचा मेकअप जवळजवळ पूर्ण झाला होता. आता फक्त तिचं दुपट्ट सेट करायचं बाकी होतं. तिने ताबडतोब स्वराचा मेकअप सुरू केला आणि काही वेळातच तिला सुंदरसा लूक दिला. अहिराने तिला पाहताच उत्साहाने म्हणाली, पाहिलंस, मी म्हणाली होती ना. स्वराने फक्त हसून उत्तर दिलं. अहिरा तयार होती आणि जवळपास सगळेच तयार झाले होते. तसेच सगळी तयारी पूर्ण झाली होती. थोड्याच वेळात पंडितजी आले आणि मंडपात बसले. ते लग्नाच्या तयारीत गुंतले होते. राम आणि अद्वैत त्यांना सगळं सामान दाखवत होते. थोड्या वेळाने ते दोघे एका कोपऱ्यात उभे राहून सगळं पाहत होते. तेव्हाच मागून गर्व म्हणाला, वैसे दादा, मुलांच्या नावाबद्दल काय ठरवलं आहे? राम आणि अद्वैत दोघांनी त्याच्याकडे रोखून पाहिलं. त्याने फक्त हसून दाखवलं. तेव्हाच स्वरा पुढे येत म्हणाली, मी सांगते ना, त्यांना कशाला विचारताय? कालच्या हळदमुळे ती रुसणं बंद झालं असं नाहीये बर. तिचं अजून चालूच आहे. त्यामुळे बघू अद्वैत कशी समजूत काढतो. सगळ्यांनी स्वराकडे पाहिलं. अद्वैत तर तिच्याकडे बघतच राहिला, त्याच्या पापण्या लवायचंही विसरला होता. तेव्हाच स्वरा म्हणाली, जर मुलगी झाली तर राम अधिक अद्वैतचं राध्या, आणि जर मुलगा झाला तर आराध्य. गर्व आश्चर्याने तिच्याकडे पाहत होता आणि मग म्हणाला, काय गोड नावं आहेत ही. स्वरा हलकसं हसली. पण तेव्हाच अद्वैत म्हणाला, तुम्ही लोक जर तुमच्या खोड्यांपासून बाज नाही आला तर पहा मग. काही जास्तच होत नाहीये का? आणि गर्व, शांत बसू शकत नाहीस का जरा? का वाटतंय की तुला चांगलंच झोपटून काढावं? त्याच्या धमकीने गर्व लगेच तिथून निघून गेला. त्याला माहीत होतं आता पुरे झालंय आणि कधीही त्याला मार मिळू शकतो आणि त्याला मार खायचा नव्हता. अद्वैतने आता स्वराकडे पाहिलं. ती मात्र नाक खुपसून बानीकडे गेली. अद्वैत मनाशीच म्हणाला, हिचं वेगळंच चाललंय. काहीही कारण नसताना रुसून बसलीये. थोड्याच वेळात पाहुणेही आले. इकडे मेहर खोलीत तयार होऊन बसला होता. तेव्हाच कोणीतरी दरवाजा उघडला. त्याने तिकडे पाहिलं आणि तो आश्चर्यचकित झाला. समोर अहिरा उभी होती. तिने दरवाजा लावला आणि तो घाईघाईत म्हणाला, "What are you doing here?"
मग मी अजून कुठे जाऊ? डोकं नीट काम करत नाहीये, काही समजत नाहीये. थोड्याच वेळात तुम्हाला मंडपात बोलावलं जाईल आणि मला नकोय की तुम्ही मनाविरुद्ध लग्नाच्या मंडपात बसावं, ती अस्वस्थतेने म्हणाली. मिहीर तिच्याकडे पाहत राहिला. तेव्हा ती आपल्या कानाला हात लावून म्हणाली, I am really sorry. मला कबूल आहे, मी आधी सांगायला हवं होतं, पण खरंच आईने मला थांबवलं होतं आणि मग मला वाटलं तुम्ही नक्कीच माझ्यावर रागवणार. मला खरंच कुठलंही टेन्शन द्यायचं नव्हतं. मिहीर फक्त तिच्याकडे पाहत राहिला. त्याने तिचे हात बाजूला करत हळूच म्हणाला, परत जा. कोणी तुला इथे पाहिलं तर त्रास होईल. आपल्या खोलीत जा. तसंही पूजा सुरू होणार आहे. आहिरा त्याच्याकडे मोठ्या आशेने आणि निरागसतेने पाहत होती. तिला फक्त इतकंच हवं होतं की तो तिला माफ करेल आणि आनंदाने लग्न करेल. तेव्हाच कोणीतरी जवळ येत असल्याची चाहूल लागली. मिहीरने तिला पाहिलं आणि म्हणाला, Go back to your room. कोणीतरी येतंय. तुला कोणी इथे पाहिलं तर 100 प्रश्न विचारले जातील. दुहेरी अवतरण चिन्ह. आहिरा काही न बोलता तिथून निघून गेली. तिच्या जाण्यानंतर तो हलकसं हसला. तिचं वागणं त्याला माहीत होतं. ती कशी आहे, काय करू शकते, हे तो समजून होता. पण ती एखाद्या गोष्टीसाठी इतकी गंभीर होऊ शकते, हे त्याला पहिल्यांदा कळलं होतं. थोड्या वेळाने मिहीर मंडपात बसला. पंडितजींनी मंत्रोच्चारण सुरू केले. एक एक विधी करत मिहीर पुढे जात होता. थोड्या वेळाने पंडितजींनी वधूला बोलावायला सांगितलं. बानी आणि स्वरा अहिराला घेऊन आल्या. मिहीरने तिच्याकडे पाहिलं आणि यावेळी नजर तिथेच थांबली. जेव्हा ती खोलीत आली होती, तेव्हा तिच्या गडबडीमुळे तो तिच्याकडे नीट पाहूच शकला नव्हता. पण आता तो तिला पाहत होता आणि पापण्या लवायचंही विसरला होता. लाल जोड्यात ती इतकी सुंदर दिसत होती की त्याला डोळे हलवायचंही वाटत नव्हतं. ती त्याच्या जवळ आली आणि नंतर वरमाला झाली. मिहीर अजूनही तिच्याकडे बघत होता आणि अहिराला ते जाणवत होतं. तिला वाटत होतं की तो अजूनही रागावलेला आहे. पण मिहीरला आता त्यांचा हा खास क्षण बिघडवायचा नव्हता. आता जेव्हा दोघं आयुष्यभरासाठी एकत्र येत होते, तेव्हा त्याने ठरवलं की हा आनंदाचा क्षण कुठल्याही चिंता, विवंचनेशिवाय साजरा व्हावा. दोघे आपापल्या जागेवर बसले आणि मिहीरने हलकेच तिच्या हातावर हात ठेवून तिची ओंजळ अलगद दाबली. जणू तो तिला सांगत होता, सगळं ठीक आहे. आणि त्याच्या या छोट्याशा इशाऱ्याने अहिराच्या मनाला एक मोठा दिलासा मिळाला. पंडितजी हळूहळू सगळ्या विधी करवू लागले. स्वराच्या घरून तिची परिधी ताई आणि आयु आले होते. अश्विनजींवर तिला आधीपासूनच काही अपेक्षा नव्हत्या, पण परिधी ताई आणि आयूंना पाहून ती खूप आनंदी झाली आणि प्रेमाने त्यांच्याशी भेटली. अद्वैतने बाजूला जात तिने तिचा मनगट धरला आणि तिला दुसऱ्या बाजूला घेऊन गेला.
ती त्याला रोखून पाहत म्हणाली, हा काय प्रकार आहे? अद्वैतने पटकन तिच्या गालावर एक हलकीशी किस देत म्हणाला, खूप सुंदर दिसते. मनच होत नाही तुला दूर करण्याचं. पण तू आहेस की सारखी दूर पळतेस. असं करू नकोस ना जान. मला असं तडपवणं म्हणजे खूपच वाईट गोष्ट आहे. हो ना, म्हणूनच तुम्ही सतत रामदादाजवळ असता. असं म्हणत ती पुन्हा रागाने तोंड फुगवून बसली. अद्वैतने तिला रोखून पाहिलं आणि तिच्या कमरेला घट मिठीत घेत म्हणाला, अजून पुन्हा रामचं नाव पुन्हा घेतलंस ना तर बघ मग. स्वरा त्याच्याकडे रागाने पाहत होती आणि तो तिला रोखून पाहताच ती म्हणाली, का नाही घ्यायचं? मी तर नक्कीच घेईन. आधी तुम्हीच त्यांना मध्ये आणलं होतं आणि तुमच्या दोघांचं बाळ. इतक्यात अद्वैतने तिच्या ओठांवर आपले ओठ टेकवले. स्वराचे पुढचे शब्द तिच्या गळ्यातच अडकले. तिच्या डोळ्यांत आश्चर्य पसरलं. खरं तर अद्वैत तिला एका मोठ्या खांबाच्या आड उभा करून हे करत होता. त्यामुळे कुणालाही काही दिसण्याची शक्यता नव्हती आणि तो याची पूर्ण जाणीव ठेवून होता. पण स्वरा घाबरली होती. तिने त्याला स्वतःपासून दूर करण्याचा प्रयत्न केला, पण अद्वैतने तिला सोडलं नाही. शेवटी स्वराने त्याचा खालचा ओठ हलकासा चावला. त्याने तत्काळ मागे होत तिला आश्चर्याने पाहिलं. तेव्हा तीच त्याच्याकडे बघत म्हणाली, लोकांसमोरही तुम्हाला रोमॅन्टिक व्हायचं असतं का? बायको इतकी सुंदर दिसली तर नवरा रोमॅन्टिक तर होणारच ना. अद्वैतने मिश्किल स्वरात म्हणत तिची छेड काढली आणि ती त्याच्यावर नाराज झाली. तिने स्वतःला त्याच्यापासून दूर करत कपडे नीट केले आणि परत सगळ्यांच्या मध्ये गेली. अद्वैतही तिच्या मागून येत तिच्या शेजारी उभा राहिला. दोघांनी समोर अहिरा आणि मिहिरला सगळ्या विधी करताना पाहत होते. अद्वैतने हलकेच स्वराचा हात पकडला आणि म्हणाला, सरू, आपल्या लग्नाला जवळपास 5 महिने झाले. कधी वाटलंच नव्हतं की तुझ्या येण्याने आयुष्य इतकं बदलून जाईल. स्वराने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, पण आयुष्य तर माझं बदललं आहे. तुम्ही मला खोटा क्रेडिट देताय. अद्वैत तिचं बोलणं ऐकून हसला. मग दोघं पुन्हा विधीकडे लक्ष देऊ लागले. कन्यादान झाल्यावर सिंदूरदान आणि फेरे पार पडले. शेवटी मिहीरने अहिराच्या गळ्यात मंगळसूत्र बांधलं. अहिराने हळूच आपल्या गळ्यातील मंगळसूत्राला स्पर्श केला आणि हसली. तिची ही कृती मिहीरच्या नजरेतून सुटली नाही. यानंतर दोघांनी सर्व घरच्यांचे आशीर्वाद घेतले. अहिराने अद्वैतकडे पाहिलं आणि त्याच्या छातीला बिलगत म्हणाली, thank you भाई फॉर एव्हरीथिंग. अद्वैतने हसत तिच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवला. तेव्हाच गर्वने तोंड वाकडं करत म्हटलं, मोठी, तू किती निष्ठुर आहेस. पूर्ण आयडिया माझी होती आणि सगळा क्रेडिट मात्र दादाला देतेस. मी बेचारा, माझी काहीच किंमत नाही. अहिराने त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाली, बस बस, तोंड जास्त नको वाकड करू.
असं म्हणत ती त्याला मिठी मारली. गर्व हसत म्हणाला, नेहमी अशीच आनंदी राहा. ती हसली. जेवण झाल्यावर अहिराची विदाई करण्यात आली, पण तिने काही रडण्याचा किंवा गोंधळ घालण्याचा अभिनय केला नाही. हो, तिला जाणवत होतं की तिला आपलं घर सोडून जावं लागत आहे, पण ती त्या व्यक्तीसोबत जात होती ज्याच्यावर ती मनापासून प्रेम करत होती. त्यामुळे ती खूप आनंदी होती. शैलवीजी सगळ्यात जास्त भावूक झाल्या होत्या, पण अहिराने आपल्या गमतीशीर वागण्याने आणि बोलण्याने त्यांनाही हसवलं. विदाईनंतर सगळेजण वेन्यूहून घरी जाण्यास निघाले. स्वरा आणि अद्वैत वेगळ्या कारमध्ये होते. राम, सिया, बानी आणि सार्थक एका कारमध्ये होते. दोन लहानगेही त्यांच्यासोबतच होते. तर गर्वसोबत केशवजी आणि शैलवीजी होते. अद्वैतची कार सर्वात शेवटी होती. तो स्वरासोबत हलकीफुलकी मस्ती करत गाडी चालवत होता. दोघेही खूप आनंदी होते. कदाचित सुरुवातीला दोघांनाही वाटलं नव्हतं की त्यांना एकमेकांची इतकी सवय लागेल. इथे अवंतिका ताई आधीच घरी पोहोचल्या होत्या. शेवटी त्यांना आपल्या सुनबाईच्या स्वागताची तयारी करायची होती आणि त्या त्यातच व्यस्त होत्या. मेहर आणि अहिरा दोघंही एका कारमध्ये होते. अहिरा वारंवार त्याच्याकडे पाहत होती आणि मिहिरला ते जाणवत होतं. शेवटी त्याने विचारलंच, काय काय झालं, अशी का बघते? अहिरा पटकन म्हणाली, तुम्ही अजूनही रागावले आहात? मिहिरने तिला पाहिलं आणि शांतपणे म्हणाला, असायला नको का? तिने पटकन मान नकारार्थी हलवली आणि म्हणाली, नाही, अजिबात नाही. तुम्हाला माहीत आहे का मी या दिवसांत किती जास्त टेन्शनमध्ये होते? खरं सांगते, तुम्हाला विश्वास नसेल तर आंटीला विचारून बघा. आईची शपथ. हे म्हणत तिने आपल्या गळ्याला हात लावला. तिच्या या बालिश कृती पाहून मिहिर हसला. त्याला हसताना पाहून अहिरा आनंदाने म्हणाली, म्हणजे तुम्ही मला माफ केलं? मिहिरने फक्त हलकसं डोळ्यांनी होकार दिला. अहिरा आनंदाने उत्साहात त्याच्या गळ्यात मिठी मारत म्हणाली, thank you. ती खूपच एक्सायटेड झाली होती. मिहिरने तिच्याकडे पाहिलं आणि थोडा त्रासिक होत म्हणाला, आरामात बस, इतकी का चिकटतेस? अहिराने तोंड वाकडं केलं आणि नीट बसून बाहेर पाहू लागली. पण सध्या तरी एवढंच तिला पुरेसं आनंद देणारं होतं की तो तिला माफ करून पुढे गेला आहे. क्रमशः.